डॉक्टर आरती फुपाटे यांच्या नेतृत्वात निघालेल्या हंडा मोर्चाला आले यश. अठ्ठेचाळीस तासात येलदरी गावात आले पाणी. पाण्याविना त्रस्त झालेल्या महिलांच्या चेहऱ्यावरचा आनंद गगनात मावेना. तीस हजार लिटर पाण्याचे दोन टँकर सुरू. मार्च महिन्यातच पुसद तालुक्यातील ग्रामीण भागात भीषण पाणी समस्या भेडसावत आहे. शासनामार्फत कोट्यवधी रुपयाचा निधी जलजीवन मिशनच्या माध्यमातून प्रत्येक घरामध्ये घरपोच पाणी मिळावे याकरिता खर्च केला जातो. परंतु आदिवासी बहुल येलदरी व सावरगाव गोरे येथील महिलांना हंडाभर पाण्यासाठी जीव धोक्यात टाकून घोडभर पाण्यासाठी कसरत करावी लागत आहे. येलदरी येथे तर विहिरीत पाणी नसल्याकारणाने गडव्याने विहीर खड्डून पाणी भरावे लागत असल्याची माहिती डॉक्टर सौ आरती फुपाटे, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष व भाजपा महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष यांना मिळाली. त्यांनी क्षणाचाही विलंब न करता तात्काळ येलदरी येथे भेट देऊन प्रत्यक्ष पाहणी केली असता गावखेड्याचे भयान व विदारक चित्र त्यांना दिसून आले. त्यांनी तात्काळ महिलांना एकत्र करून महिलांनी डोक्यावर हंडे घेऊन तडक पुसद पंचायत समिती गाठली. तत्कालीन गटविकास अधिकारी संजय राठोड यांना सदर भयान परिस्थिती सांगून तात्काळ लक्ष देण्याची मागणी केली. दरम्यान चोवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी जिल्हाधिकारी कार्यालय यवतमाळ पाणी टंचाई विभाग यांनी मौजा येलदरी येथे पाणी टंचाई निवारणार्थ पिण्याच्या पाण्याचा पुरवठा करण्याकरिता खाजगी टँकर उपलब्ध करून देण्याचे आदेश पारित केले. दर दिवशी वीस लिटर प्रति डोई यापेक्षा कमी पाणी पुरवठा होत असल्याने सदर गावातील पाणी टंचाई निवारणार्थ मोतीलाल काबरा, राहणार सैदाबाद, हैदराबाद या कंत्राटदारामार्फत एकवीसशे लोकसंख्या असलेले येलदरी येथे दररोज दोन फेरी तीस हजार लिटर सव्वीस मार्च ते तीस जून दोन हजार पंचवीस पर्यंत किंवा सदर गावातील टंचाई संपुष्टात येईल यापैकी जे अगोदर होईल तोपर्यंत टँकरने पाणी पुरवठा करण्याचे निर्देश तहसीलदार व गटविकास अधिकारी पुसद यांना दिले. डॉक्टर आरती फुपाटे यांनी घेतलेल्या पुढाकारातून अवघ्या अठ्ठेचाळीस तासाच्या आत काहीच दिवसांपूर्वी जिथे गडव्याने विहिरीतले खड्डून पाणी काढावे लागत होते, आज त्या ठिकाणी टँकरद्वारे पाणी पुरवठा केला जात आहे. आपल्याला रोज पाणी मिळेल याची शाश्वती मिळाल्याने व पहिले टँकरचे पाणी विहिरीत सोडताच महिलांच्या चेहऱ्यावरील आनंद गगनात मावेनासा झाला असल्याचे गावकऱ्यांच्या प्रतिक्रियेतून दिसून आले.
यावेळी डॉक्टर आरती फुपाटे यांनी नारळ फोडून पूजा केली. उपस्थित गावकऱ्यांनी देवदूताप्रमाणे धावून आलेल्या डॉक्टर आरती फुपाटे यांचे आभार मानले.